धनश्री जोशी Yashovani Diwali Anka दोन हजार पंचवीससाठी वाचत आहे. सुख नक्की काय असतं? लहानपणी शुभंकरोतीच्या बरोबर सुखी सगळ्यांना ठेव देवराया, मागणे हे आमुचे तुझ्या पाया म्हणताना देवाला नमस्कार केला की आई म्हणायची, सुखी ठेव हो माझ्या लेकरांना. तेव्हा देवापुढे गेल्यावर असंच म्हणायचं असतं हा समज. सुखी म्हणजे नक्की काय हा प्रश्न कधी पडला नाही. वामनराव पै यांची हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव हे म्हणत असू तेव्हाही कधी सुख म्हणजे नक्की काय, सुखाची व्याख्या कोणती असा प्रश्न नाही पडला. एखादा माणूस नेहमी आनंदी दिसत असेल तर दादा म्हणायचे, त्याला सुखी माणसाचा सदरा मिळालाय, मग आपल्यासाठी आणूयात ना. अगं तो असा बाजारात नाही मिळत वेडाबाई. तेव्हाही मला सुख म्हणजे काय हे नक्की नाही कळलं. आमच्या घरी महत् प्रयासाने सिलिंग फॅन बसवला. त्याचे ते वारे आमच्या डोक्यावरून फिरू लागल्यावर वाटलं, काय सुख आहे, आहा. फॅनचे वारे जुने झाले, मग घरात फोन, टी व्ही, फ्रीज एक एक वस्तू येऊ लागल्या. मिक्सर आला. थोडक्यात सुख वाढत गेले. मग वाढत्या सुखसोयी व काम हलके करणारी यंत्र म्हणजे सुख का? बाहेर पाऊस पडतोय, कोणीतरी आयती गरमागरम भजी करून वाढतंय, जोडीला झक्कास आला डालके चहा आहे, कॅसेटवर सुंदर भावगीतं लागलेली आहेत. वा वा, काय सुख आहे. बाहेर मस्त हवा पडली आहे. गाडी काढून लाँग ड्राईव्हला निघालोय. लता, किशोर, रफी बरोबर आहेत. बस, याहून सुख काय वेगळं असतं? ही सगळी सुख तात्पुरती असतात, क्षणिक समाधान देणारी असतात. सुख कैसे चिरंतन पाहिजे, ते कसं मिळणार?
या सुखांनो या असं म्हणून सुख येतं का? तसं असतं तर जगात दुःख नावालाही शिल्लक राहिलं नसतं. स्वतःचे घर, दाराशी गाडी, घरात सर्व सुखसोयी, सेवानिवृत्तीनंतरचे आरामदायी आयुष्य, दरमहा खात्यात जमा होणारी पेन्शन, सगळे असूनही माणूस सुखी आहे का? वयोमानानुसार थकलेलं शरीर, दुखणारे गुडघे, सोडून चाललेले दात, डोळ्यात मोतीबिंदू, डोक्यावरचे उडत चाललेले छप्पर, ब्लड प्रेशर, डायबेटीसची तांगती तलवार माणसाला सुखात राहू देत नाही. सगळ्या तऱ्हेच्या सुखाच्या मागे धावून दमलेला माणूस आयुष्याच्या या वळणावर या निष्कर्षाप्रत येतो की उत्तम आरोग्य, आपल्या माणसांचा सहवास आणि कोणीतरी प्रेमाने आपली चौकशी करणारं माणूस आपल्या जवळ असणं यासारखं सुख नाही. सुखामागे धावताना जे गमावलंय ते परत कसं येणार? मुक्कामी आलेली दुखणी आणि दुरावत चाललेली नाती हे वास्तव कसं नाकारणार? आता मग सुख म्हणजे काय, ते कसे लाभेल याचा विचार करता जाणवते. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुची शोधोनी पाहे, असे म्हणणारे रामदास. तर सुखाचे जे सुख श्रीहरिमुख, पाहताची भूक तहान गेली, असे म्हणून सुखाचे सुख श्रीहरीच्या दर्शनात आहे असे म्हणणारे नामदेव. विश्वाच्या कल्याणासाठी पसायदान मागून विश्वात्मक देवाने दिलेल्या वराने सुखिया झालेले ज्ञानेश्वर. सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, हे संत तुकारामांनी जाणलेले सत्य स्वीकारून असे म्हणावेसे वाटते की जे हातात येतंय असे म्हणता म्हणता निसटून जाते ना ते सुख.